श्रोते हो नमस्कार. aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया Shripad Brahme यांचा ललितबंध sukcha lakh lakhta diwa.
काय छान वातावरण आहे ना. हवेत हलकी हलकी थंडी जाणवू लागली आहे. एखादी पहाट कशी धुक्याच्या दुलईतच उमलते. नुकताच पाऊस होऊन गेलेला असल्यानं रस्ते, झाडं, पानं, फुलं स्वच्छ झालेली असतात. सकाळी फिरायला येणाऱ्यांची संख्या एकदम वाढलेली दिसते. त्यातही हौशी मंडळींकडं नवे बूट, नवे जॉगिंग ट्रॅक, हातात स्मार्टवॉच असा सगळा जामानिमा दिसतो. दुधाची, फुलांची, बेकरीची दुकानं हळूहळू उघडू लागलेली असतात. कोणी झाडून घेत असतं तर कोणी पाणी मारत असतं. त्या मातीचा एक खरपूस वास नाकात शिरतो. जवळपासच्या मंदिरातही आता ज्येष्ठ मंडळींची लगबग दिसते. तिथं बाहेर फुलवाल्यांच्या दुकानात टांगलेल्या हारांच्या फुलांचा मंद सुगंध मन प्रसन्न करून जातो. पेपरांच्या स्टॉलवरही वर्दळ दिसते. तिथं आता दिवाळी अंकांची सुरेख मांडणी केलेली दिसते. उत्सुक मंडळी एक एक अंक उचलून चाळत असतात. विक्रेताही हसऱ्या चेहऱ्यानं अंकाची माहिती देत असतो. हा घ्या, तो आला नाही अजून, तो अमका पलीकडे आहे वगैरे संवाद सुरू असतात. रस्त्यावर हळूहळू रहदारी सुरू झालेली असते. आता बाकीची अमृततुल्य किंवा छोटी छोटी टपरीवजा दुकानंही उघडू लागतात. पायऱ्यांची झाडलोट होते. आतल्या देवांची पूजा वगैरे होते. शकुनाच्या ग्राहकाची विशेष सरबराई होते. थोडं पुढं गेलं की आपलं लाडकं नाट्यगृह दिसतं. तिथं लागलेल्या नाटकांच्या पाट्या बघून मन एकदम खुलून जातं. आता त्या पाट्या बघूनच कानात नांदीचे सूर निनादू लागतात. बटाटेवड्याचा वास नाकाला अस्वस्थ करायला लागतो. यातलं कुठलं नाटक पाहता येईल याचा मनातल्या मनात विचार सुरू होतो. समोर आपलं नेहमीचं अमृततुल्य दिसतं. घरी चहा झाला असला तरी इथल्या चहाची खुमारी काही औरच. त्यातही ही गुलाबी थंडी वगैरे. चहावाल्याशी, तिथे जमलेल्या चार जणांशी हवा पाण्याच्या गप्पा होतात. त्यात मग क्रिकेट सामन्यापासून ते राजकारणापर्यंत आणि राज्यातल्या महापुरापासून ते जगातल्या महायुद्धापर्यंतचे सगळे विषय येऊन जातात. तेवढ्यात वाफाळता कप समोर येतो. त्यातल्या आल्याच्या खमंग वासानं जीव वेडावतो. चवी चवीनं चहा घशात उतरतो. अमृततुल्य हे नामाभिधान अगदी सार्थ होतं बघा. ही प्रभात फेरी आटोपून आपण घरी येतो. सोसायटीच्या कमानीला दिव्यांची माळ लावायचं काम सुरू असतं. वॉचमन काकांना मदतीला येऊ का असं हसून म्हणायचं असतं आणि त्यांनी हात हलवत नाही नाही हे काय झालंच असं म्हणायचंच असतं. आतमध्ये झाडांवरही दिव्यांच्या माळा सोडलेल्या दिसतात. गेल्या वर्षीची कसर यंदा दुपटीनं भरून काढायची हे जवळपास प्रत्येकानं ठरवलेलंच असतं. घरी जाताना लिफ्टमध्ये पोरटोरं हातात खेळण्यांमधली पिस्तुलं घेऊन खाली टिकल्या उडवायला निघालेली बघून सगळं कसं सुरळीत सुरू असल्याचा फील येतो. आपल्या मजल्यावरच्या सगळ्या घरांसमोर काढलेल्या देखण्या रांगोळ्या आणि पणत्यांची ओळ पाहून आपल्या डोळ्यांमध्येही सुखाचे दिवे लखलखू लागतात. नुकतंच स्वच्छ केलेलं घर आपल्याकडं बघून हसत असतं. घरात आजोबांनी संगणकाला आदेश देऊन हौसेनं लावलेल्या सनईचे मंद सूर कानावर पडतात.
आपण टेरेसमध्ये जातो. तिथं आपणच उंच टांगलेला आपला आकाशकंदील उंच मस्त डोलत असतो. आजूबाजूच्या बहुतेक घरांवरही आकाशकंदील आणि दिव्यांची सजावट दिसतेच. तेवढ्यात स्वयंपाकघरातून अनारशांचा खमंग वास येऊ लागतो आणि आपण हसत म्हणतो, आली हं दिवाळी. दिवाळीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.
sukcha lakh lakhta diwa. Shripad Brahme यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.